नमस्कार मित्रांनो, आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत म्हणजे ज्या ज्या लोकांना याआधी आनंदाचा शिधा मिळालेला आहे त्याकरता परत यावर्षी पण त्यांना आनंदाचा शिधा मिळणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिकाधारकांना गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त शिधापत्रिका एक शिधा जिन्नस म्हणजेच अ, अ, आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत हा जो जी आर आहे हा तो बारा जुलै दोन हजार चोवीस ला काढण्यात आलेला आहे, त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. प्रस्तावना: सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल आणि केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरता राज्यात दोन हजार चोवीसच्या दिवाळी आणि सन दोन हजार तेवीसच्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी सन दोन हजार चोवीसच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त शिधापत्रिका एक जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. सदर उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसाद लाभला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांना आधी हा शिधापत्रिका मिळ-, मिळालेला होता त्यांनाही आता या शिधापत्रिकेचा लाभ घेता येणार आहे. या शिधापत्रिकेमध्ये त्यांनी चार वस्तू दिलेल्या आहेत, त्या आपण कुठ-, कुठल्या आहेत त्या बघू. त्यांनी दिलेले एक किलो या प्रमाणामध्ये रवा मिळेल, एक किलो चणा डाळ मिळेल, एक किलो साखर मिळेल आणि एक लिटर जे आहे ते सोयाबीनचं तेल या शिधाजन्याचा जो संच असेल म्हणजे जो आनंदाचा शिधा असेल त्यामध्ये ही मिळणार आहे. शासन निर्णयामध्ये त्यांनी म्हटलेले की राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल शेतकरी, केसरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना जो आनंदाचा शिधा आहे तो गौरी गणपती उत्सवाच्या निमित्त त्यांना तो देण्यात येणार आहे.
त्याची जी तारीख असेल ते त्यांनी दिलेले की हे जो हा जो शिधापत्रिका आहे हा एक महिन्याची जी कालावधी आहे जो की पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा शिधापत्रिका जो आहे, आनंदाचा जो शिधा आहे तो वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला शंभर रुपये द्यावे लागतील. दुसरं त्यांनी म्हटलंय, उपरोक्त आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी जे महाटेंडर असते ते ऑनलाईन पोर्टलवरती निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून एकवीस दिवसाऐवजी आठ दिवसाच्या कालावधीत निविदा प्रक्रिया जी आहे ते राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यासाठी जो हा संपूर्ण जो खर्च आहे तो टोटल अंदाजे जसं पाचशे चौऱ्याऐंशी कोटी पॉईंट एकवीस, तर अनुषंगिक खर्च जो आहे तो एकोणीस कोटी पॉईंट तीन यासह म्हणजे जो संपूर्ण खर्च असेल तो पाचशे बासष्ट कोटी पॉईंट एक्कावन्न लाख इतका असेल. हा जो आनंदाचा शिधा आहे मित्रांनो, हा परत आता तुम्हाला परत मिळणार आहे. ज्या ration card धारकांना हा शिधा आधी मिळालेला होता त्या तोच शिधा आता परत वितरित करण्यात येत आहे. याचा जो महत्त्वपूर्ण जो जी आर असेल तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पूर्ण संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि त्याची जे शासनाने जो जी आर प्रसारित केलेला आहे तो ही जी वेबसाईट आहे W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला आहे. आणि त्याचा जो क्रमांक आहे हा क्रमांक त्यांनी दिलेला आहे. हा क्रमांक तुम्ही इथे टाकून तुम्हाला या शिधापत्रिकेचा जर पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असली तर तुम्ही इथे जाऊन घेऊ शकता. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला कृपया सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढचे जे व्हिडिओ असतील राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.